नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वीमधील सुईचे आत्मवृत्त हा पाठ पाहणार आहोत. राम शब्दार्थाची वही शिवत बसला होता. शिवण्याचे काम झाल्यावर त्याने निष्काळजीपणाने सुई तशीच जमिनीवर पडू दिली आणि तेथून उठून तो दुसऱ्या कामाला गेला. सुई उचलून जागच्या जागी ठेवण्यास तो साफ विसरला. संध्याकाळी शाळेतून आल्यावर तो आपल्या खोलीत पाटी दप्तर ठेवून खेळायला जाऊ लागला. तेव्हा आई आई ग असे तो एकदम ओरडला आणि पाहतो तो पायाला सुई बोचलेली. त्याने ती हळूच पायातून काढली. पण त्याला तिचा इतका राग आला की ती सुई दगडाने ठेचून टाकावी असे त्याला वाटले, म्हणून तो दगड शोधू लागला. त्याचा तो राग पाहून सुईला वाटले की आता हा आपली चांगलीच कंबक्ती काढील, पण याला दोन गोष्टी सांगून तर पाहू. शहाणा असेल तर समजेल आणि आपल्यावरचे संकट टळेल. म्हणून ती त्याला हलक्या स्वराने म्हणाली, भाऊ, माझ्यामुळं तुला दुःख झालं याबद्दल मला फार वाईट वाटतं. कारण होता होईल तो दुसऱ्याच्या उपयोगी पडावं आणि आपण होऊन कोणाच्या वाटेस जाऊ नये हा माझा स्वभाव आहे. पण तू माझ्यावर पाय देऊन मला चेंगरून टाकू लागलास तेव्हा माझा निरुपाय झाला. मी सकाळी वही शिवण्याच्या कामी तुला किती मदत केली होती हे तू इतक्यात विसरलास काय? मी तुझ्या उपयोगी पडले असून तू मला तशीच मातीत लोळत ठेवून उठून गेलास. ही चूक कोणाची? मला तुझ्यासारखे दोन पाय दोन हात नाहीत. त्या बाबतीत मी अगदी पंगू आहे हे तुला ठाऊक होतं. मग तू काम झाल्याबरोबर मला नेहमीच्या जागी नीट व्यवस्थित ठेवलं असतंस तर हा प्रसंग का येता? तुला दोन डोळे दिले आहेत असं असून तू त्यांचा नीट उपयोग करत नाहीस, म्हणून तुला ही शिक्षा मिळाली. मग माझ्यावर उगाच का रागवतोस? रामच्या अंगी निष्काळजीपणाची सवय जडलेली होती, पण तो बुद्धीने चालाक, समजदार आणि मनाचा कोवळा होता. सुईचे बोलणे ऐकून ही सगळी आपलीच चूक आहे, त्याबद्दल तिला बिचारीला काय म्हणून शिक्षा करायची असे त्याचे मन त्याला सांगू लागले. त्याचा राग शांत झाला. इतकेच नव्हे तर त्याला आपल्या रागाची शरमही वाटू लागली.
हे पाहून सुईला त्याच्याशी अधिक बोलण्याला उत्तेजन मिळाले. ती म्हणाली, भाऊ, तुझ्या मनाला वाईट वाटू देऊ नकोस. तुझा पाय पडल्यानंतर मला मोठीशी इजा झाली नाही आणि झाली असती तरी तिचं मला एवढं वाईट वाटलं नसतं, कारण मी जन्मापासून कष्ट सोशीत आले आहे. मला काय काय दुःख भोगावी लागली हे तू ऐकशील तर तुझ्या डोळ्यातून टिपं गळतील. तरी पण मी कहाणी तुला सांगतेच. मनातलं दुःख दुसऱ्याला सांगितल्यानं सांगणाऱ्याला हलकं वाटतं. माझा जन्म लोहकुळात झाला. आमचं घर पृथ्वीच्या पोटात होतं. तिथं आम्ही सुखाने पडून होतो. पण माणसं फार लोभी आणि अप्पलपोटी. त्यांनी जमीन खणून आम्हाला वर काढलं व भट्टीत घातलं तेव्हा आमच्या अंगाचं पाणी पाणी झालं. त्यामुळं आमचं शरीर पूर्वीपेक्षाही बळकट झालं आणि लोकांच्या उपयोगी पडण्याचं सामर्थ्य आम्हाला प्राप्त झालं. मी जर पोलाद न बनता पूर्वीसारखी लोखंडच राहते तर टाचणीसारखं माझं अंग वाकलं असतं आणि माझं टोक झिजलं असतं. तुला आता दिसते तशी मी अगोदर अंगानं बारीक नव्हते, खूप जाड होते. माणसांनी घणानं ठोकून ठोकून आणि बारीक भोकातून जोरानं ओढून काढून तारेसारखं माझं अंग बारीक केलं. मी तुझ्यासारखी भूगोल शिकलेली नाही, त्यामुळे हे सगळं कुठं घडलं ते मला नक्की सांगता येणार नाही. पण सर्वप्रथम विलायतेत लंडनजवळ शेफिल्ड नावाचं एक शहर आहे, तिथं हे सगळं घडलं असं मला स्मरतं. असो, मला ओढून काढल्यामुळं माझं शरीर बारीक पण खूप लांब झालं. मग माझ्या शरीराचे लहान लहान तुकडे करण्यात आले आणि त्या प्रत्येक तुकड्याचं डोकं थोडं चपटं करून त्याला यंत्रानं भोक पाडण्यात आलं. तेच माझं नाक, याला नेड म्हणतात. तसंच माझं एकच पाय, पण तोही माणसांनी धड राहू दिला नाही. यंत्रानं फिरणाऱ्या दगडी चाकावर घासून घासून त्याला अणकुचीदार टोक आणलं. इतकं झाल्यावर मग आम्ही झकपक दिसावं म्हणून आमच्या अंगावर झिलई चढवण्यात आली आणि कागदात गुंडाळून आम्हाला बाजारात विकण्यासाठी नेण्यात आलं. तेथून तू मला आपल्या घरी आणून तुझ्या आईच्या स्वाधीन केलंस. इतके कष्ट सोसले म्हणून मला तुझ्या उपयोगी पडता आलं. आता तूच पहा बरं की मी तुझ्या किती उपयोगी पडते आहे. तुझ्या वह्या व अंगातला सदरा, कोट वगैरे कपडे मी शिवून देते.
व तुझ्या पायात काटा मोडला असला तर तोही मी काढते. मी अगदी साधी वस्तू आहे. मला फारशी किंमत द्यावी लागत नाही. 25 पैशात माझ्यासारख्या 2-3 सुया सहज मिळतात. पण मी तुझ्या फार उपयोगी पडते, ही गोष्ट खरी. मला आळसानं पडून राहणं आवडत नाही. मला नेहमी कामाला लावलं म्हणजे मी झकपक राहते आणि खूप काम करून दाखवते. आळसाने मातीत लोळू दिलं तर मी काळवंडून निरुपयोगी होते. ही माझी कहाणी मी आज तुला सांगितली आहे. आता तरी तू मला नीट जपून वागव, इकडे तिकडे फेकून देऊ नकोस, म्हणजे आजच्यासारखा तुला टोचण्याचा व त्यामुळे रागावण्याचा प्रसंग येणार नाही. धन्यवाद. हा पाठ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअरही करा. धन्यवाद.